आज्ञेचं आपण उल्लंघन केलं तर ज्ञान साह्य काय होय? भटोबास विचारतात. स्वामी सांगतात, वानरेया, जर या परम साधकाने त्या आज्ञेचं, परमेश्वराच्या आज्ञेचं उल्लंघन केलं तर माया त्याच्या बोधाचं हरण करते. आलं लक्षामध्ये? जसं एखादा साधू आहे पण त्याला विकार दोष घडला, व्यभिचार घडला स्त्री सोबत, जर त्याने अधिक वृत्तीचा आचार केला, जर प्रायश्चित घडलं आणि त्यानंतर त्याला देहविद्या होते, लक्षामध्ये ठेवा, त्याला उरी आहे. पण जर का एखाद्या कोण विकल्प घडला तर विकल्प ज्याला घडतो म्हणजे देवतेचा विधी ज्याला घडतो, ज्या ज्ञानी याला, बोधवंताला, जरी तो कर्मराठीमध्ये बोधवंत आहे पण देवतेचा जर विधी त्याला घडला तर त्याला परमेश्वर त्याचं मुख पाहत नाही कधी. तीन सृष्ट्या. एक वेळेस हिंसा प्रमाद जरी घडला, प्रमाद म्हणजे घात, हिंसेला थोडी बुरी देतील. हिंसा म्हणजे माणसाची नाही बरं का, हे हिंसा घडते ना तुमच्याकडून. मग तुम्हाला काल काय सांगितलं, दररोज प्रायश्चित करा. दंडवत घालायला सुरुवात केले का? हात वर करा. काय बाकीच्यांना देव पावला काय? प्रसव मोडून झाल्या का? सगळे तुमचे पाप धुवून गेले? गेले का पाप धुवून? नवीन आले त्यांना सांगतो, इथून घरी गेल्यावर पाच विधीचे दोन प्रसवाचे दंडवत मात्र घालायचे. जर का तुम्ही प्रसव नाही मोडला तर तुमचा प्रसव वाढत जाईल पुढे. आज किड्या मुंग्या मारल्या, प्रसव नाही मोडला तर उद्या माणसं मारायला आपण कमी करणार नाही. प्रसव मोडता आला पाहिजे. म्हणून जर का तुम्ही असं आज्ञेचं अतिक्रमण उल्लंघन केलं तर परमेश्वर त्याचा बोध म्हणजे त्याचं साह्य प्रतिबंधित होतं. छप्पनी पर्यंत त्या पुरुषाला साह्य असतं, ठीक आहे, कर्मराठीमध्ये प्रपंचामध्ये आहे, परमेश्वर त्याच्या अनुसरणाची वाट पाहतात. पण छप्पनी नंतर जर नाही अनुसरला तो सुद्धा प्रमादामध्ये पडतो. आलं लक्षामध्ये? मग तुम्हाला देव कुठलंही साह्य करणार नाही. तुमची वाट कधीपर्यंत बघितली? छप्पनी पर्यंत. तुमचा जो प्रपंच आहे तो कधी होतो? चाळीस, लयतले पन्नास मध्ये तुमचं काही राहत नाही. म्हणून बोधवंताने सुद्धा कर्मराठीचा जो बोधवंत आहे त्याने सुद्धा तिथं थांबता कामा नये. तर परमेश्वराचं जर का आज्ञेचं उल्लंघन केलं तर परमेश्वर तुम्हाला सहाय्य करत नाही. तसं अनुसरल्याही पुरुषाला जर अशा काही चुका घडल्या त्यालाही परमेश्वर सहाय्य करत नाही. दोन्हीकडे पण सांगतोय बरं का मी, तुम्हाला पण आणि आम्हाला पण, आम्हाला सुद्धा माप नाहीये. घडल्या चुका प्रायश्चित करावं लागतं. एवढं सोपी कुठली गोष्ट नाही. सांगितलं अविधी, हिंसा, अनिष्ट या जर गोष्टी घडल्या तर मात्र देव माफ करत नाही. त्यासाठी म्हटले मग काय करावं लागतं ना? म्हणाले इथे जो पुरुष आहे त्या पुरुषाला देहपर्यंत तो पुरुष उरलाच आहे. काय झालं? हा, मंडपवाले तुम्ही गोविंद बाबाकडे जा. नाही येत का? नाही आहे का? बर, मंडपवाले कुठे असेल त्यांनी गोविंद बाबाला भेटा. कुणी उठू नका, दहा मिनिटं राहिले. मग अशा पुरुषाकडून चुका घडल्या, तुमच्याकडून विकल्प घडला, साधकाकडून विकार घडला, तुमच्याकडून हिंसा झाली, मग करायचं काय? काय उपाय आहे की नाही? म्हणाले देहपर्यंत हा पुरुष उरलेला आहे. देहपर्यंत म्हणजे मरेपर्यंत ज्या पुरुषाला आचार करून पुन्हा परमेश्वर त्याला माफ करू शकतो. उदाहरणार्थ लेट जरी अनुसरण झालेलं आहे काही हरकत नाही, लवकर अनुसरले नाही, मोह प्रपंचाचा धरून बसले, मग एखादा छप्पनी नंतर अनुसरलाच त्याची गत काय? एखादा सत्तर वयामध्ये अनुसरला त्याची गत काय? ना म्हणाले जोपर्यंत देह याचा आहे तिथून जरी पुढे ज्ञाने भिक्षा मागितली आणि आचार जर केला तरी सुद्धा परमेश्वर त्याला नरकाला जाऊ देत नाही. त्याला नाही बाकीचं मोक्ष होणार, पण सुखफळे त्याला होणार. नाही झाली देहविद्या, परंतु जो नरकाकडे जाणारा होता तेवढा तरी हा वाचला. किती मोठा फायदा आहे. म्हणून जर का तुम्ही या स्वामींच्या शाळेमध्ये जर ऍडमिशन घेतलं नाही तर तुम्हाला पुन्हा असं कॉलेज भेटणार नाही. किती सोपं सांगितलेलं आहे. दीक्षा घेतल्यानंतर स्त्री संबंध जर नाही केला आणि याने जर नसुद्धी भिक्षा मागितली तरी परमेश्वर म्हणतात आम्ही याचा उद्धार करू. जरी आता नाही झाला, आता अनुसरण दीक्षा घडली, पण पुढच्या सृष्टी तुम्हाला त्या जीवाला ज्ञान होऊन पुढे प्रेम सुद्धा होऊ शकतं. म्हणून मरेपर्यंत करायला पाहिजे. पण आपण लय किचकट, ते सुद्धा आपण करत नाही. बघा चरित्रामध्ये आलेले, तुमचं भाग्य असं आहे की या जी खडकुली चरित्रे तुम्हाला ठिकाणी ऐकायला भेटतात, तुमच्या वाट्याला ही चरित्रे आलेली मुद्दाम देवाने ती आणली असतील असं मला वाटतं. बघा काल चरित्र ऐकून एक त्या आजीनी दीक्षा घेतली, त्या करुणाताई होत्या, लगेच दीक्षा झाली. बघा दीक्षा होत आहे, परिवर्तन झालं पाहिजे. आणि जर का तुम्ही हे नाही केलं तर परमेश्वर तुम्हाला मुख पाहणार नाहीत. एवढी बुरी भगवंताने आपल्याला ठेवलेली आहे. अहो आपल्या भागात ना लई बावळटपणा आहे, त्यात मराठवाडा मराठवाडा जास्तच अलीकडचा भाग. लोक काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, सासू काय म्हणाल, अरे कोणीच काही म्हणत नाही, कोणाला काही घेणं नाही पडली, तुम्ही पहिलं घर सोडा.